मित्रांनो, आज आपण ऊसामध्ये तणनाशकाची फवारणी याविषयी बोलणार आहे. तर याच क्षेत्रामध्ये एक 6 ते 7 दिवसापूर्वी मेट्रीबिंजिन 70% WP जे आहे सिलेक्टिव्ह हायब्रिडिसाईड, त्याचा आपण ऊसामध्ये वापर केला होता. तर बघा, 5 ते 6 दिवसामध्ये पूर्ण तण म्हणजे घोळ होती, नंतर बियात गवतवर्गीय तण होतं, नंतर वेलवर्गीय तण होती, तर पूर्ण जळलेले आहेत. तर याचा वापर जर इनिशियल स्टेजला म्हणजे 1 ते 2 पानाचं तण आहे तोपर्यंत जर तणाचं या तणनाशकाचा वापर केला तर 100% रिझल्ट भेटतो आहे. 17 तणनाशकं मारायची पण गरज नाही आणि खर्च पण वाढवायची काही गरज नाही. एका तणनाशकामध्ये आपलं काम होऊन जातं आहे. पण शेतीमध्ये वेळेला सगळ्यात जास्त महत्त्व आहे, लक्षात घ्या. नाहीतर चक्रवाढ व्याजासारखं कर्जानं कर्ज काढून खर्च आपला खामखा वाढत जातो आणि एकंदरीतच शेतीचं उत्पादन खर्च वाढत जातो. तर उत्पादन खर्च कमी करायला तर वेळच्या वेळी नियोजन करणं गरजेचं आहे. त्यामुळं आता हे बघा, 2च पानाचं तण होतं तोपर्यंत आपण फवारणी घेतली होती तर 100% रिझल्ट आला आहे, काय अडचण नाही. रान अगदी धुतल्यासारखं दिसायला लागलं आहे. आणि पंपाला 30 ग्रॅम फक्त घ्यायचं आहे. 30 ग्रॅम म्हणजे आता हे बघा, 100 ग्रॅमचं पॅकेट आहे, 210-220 रुपयेपर्यंत भेटतं आहे. एकरी 3 ते 3 एक पॅकेट जरी म्हटलं तरी 600 रुपयेमध्ये तुमच्या 1 एकरची फवारणी होऊन जाते आणि रान अगदी धुतल्यासारखं होऊन जाते. त्यामुळं वेळेत कामं करा आणि उत्पादन खर्च पण वाचवा आणि रिझल्ट चांगले मिळवा. आता आपण जिथं तणनाशक वापरलेलं नाही तिथलं पण आपण बघूया, एक मिनिट. तर हे बघा, या लाईनला तणनाशकाचा वापर केलेला नाही, तर किती तण वाढलेलं आहे बघा. हे एवढं फपरू शकतं आहे की दिवसाला 500 ते 600 रुपये जरी दिलं रोजंदारांना तरीसुद्धा ते काढू शकणार नाहीत. त्यामुळे जर आंतरपीक वगैरे काही घेणार नसेल तर बिंदास मेट्रीबिंजिनचं ह्या स्टेजमध्ये फवारणी करा आणि उत्तम रिझल्ट मिळवा. दुकानदाराकडे गेलात तर 1760 औषध देतील, हे मारा ते मारा, मेट्रीबिंजिन मारा, 2,4-D मारा, तर त्याची आवश्यकता नाही. Thank you.